नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंकजा मुंडे या महाराष्ट्रातील भाजपच्या माजी मंत्री, प्रमुख नेत्या व विद्यमान राष्ट्रीय चिटणीस आहेत. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या त्या ज्येष्ठ कन्या असून महाराष्ट्रात बीड जिल्ह्यातील प्रमुख राजकीय चेहरा अशी त्यांची ओळख आहे. तसंच गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय वारसदार म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं जातं. 2009 मध्ये गोपीनाथ मुंडे लोकसभेवर निवडून गेल्यानंतर परळी मतदारसंघातून पंकजा मुंडे पहिल्यांदाच विधानसभेत पोहोचल्या. यानंतर 2014 मध्येही त्या आमदार झाल्या आणि राज्यात सेना भाजपचं सरकार आल्यानंतर त्या महिला व बालकल्याण मंत्री होत्या. 2014 मध्ये आपण लोकांच्या मनातील मुख्यमंत्री असल्याचं विधान त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानंतर 2015 मध्ये चिक्की घोटाळा प्रकरणात त्यांचं नाव आलं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्या धनंजय मुंडे यांच्याकडून पराभूत झाल्या. पंकजा मुंडे भाजपला सोडचिठ्ठी देणार असल्याचं अनेकदा बोललं गेलं, मात्र पंकजा मुंडे यांनी आपण भाजप सोडणार नसल्याचं वारंवार स्पष्ट केलंय. तर काय आहे पंकजा मुंडेंचा राजकीय प्रवास, पाहूयात. पंकजा मुंडे यांची राजकीय सुरुवात अर्थातच त्यांचे वडील आणि भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या छत्रछायेखाली सुरू झाला. गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत दौरे करणे, विविध कार्यक्रमांमधून त्या दिसू लागल्या. 2009 साली गोपीनाथ मुंडे बीड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. 2009 सालच्या विधानसभा निवडणुकीत परळी विधानसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली. धनंजय मुंडे यामुळे नाराज झाले, पण त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली. गोपीनाथ मुंडे असताना धनंजय विरुद्ध पंकजा या सुप्त संघर्षाला सुरुवात झाली होती. तसंच 2013 साली धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. गोपीनाथ मुंडेंसाठी तो धक्का होता. मात्र 2014च्या लोकसभा निवडणुकीत गोपीनाथ मुंडे मोठ्या मताधिक्याने निवडून आले, पण त्यानंतर त्यांचं अपघाती निधन झालं. त्यानंतर सर्व जबाबदारी पंकजा मुंडे यांच्यावर येऊन पडली. पंकजा यांच्याकडे गोपीनाथ मुंडेंच्या वारसदार म्हणून बघितलं जाऊ लागलं. गोपीनाथ मुंडे यांच्या जागी प्रीतम मुंडेंना उमेदवारी दिली गेली. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत परळी मतदारसंघातून पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढत झाली. त्यात पंकजा या मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या. त्यांना राज्याच्या मंत्रिमंडळात महिला बालकल्याण, जलसंधारण आणि ग्रामविकास या खात्याची जबाबदारी मिळाली. या दरम्यान पंकजा या त्यांच्या वक्तव्यामुळे चर्चेत राहिल्या. अनेक वक्तव्य त्यांनी भोवली. मी लोकांच्या मनातली मुख्यमंत्री आहे हे वक्तव्य त्यापैकीच एक. पंकजा यांच्या आक्रमक स्वभावामुळे राज्यातील वरिष्ठांशी त्यांचा सुप्त संघर्ष सुरू झाला. वेगवेगळ्या कारणांवरून त्यांनी जाहीरपणे नाराजीही व्यक्त केली आहे. मंत्री असताना पंकजा मुंडे यांच्यावर चिक्की घोटाळ्याचे गंभीर आरोप झाले होते. मात्र पंकजा यांचे भाऊ धनंजय मुंडे यांनी खळबळजनक आरोप केले. त्यावर चौकशी समिती स्थापन झाली होती.
काही महिन्यांनी पंकजा यांना क्लीन चिट मिळाली. चिक्की घोटाळ्यामुळे पंकजा यांची प्रतिमा मलिन झाली. पक्षांतर्गत संघर्ष, मतदारसंघात कामासाठी उपलब्ध नसणे अशा कारणांमुळे धनंजय मुंडे हे परळीमध्ये पंकजा यांच्यापेक्षा वरचढ ठरत होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा पंकजा विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढत झाली. यामध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. त्यानंतर मागची 5 वर्ष त्या राष्ट्रीय पातळीवरच्या संघटनात्मक जबाबदाऱ्या पार करत आहेत. दरम्यानच्या काळात त्यांनी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वावरही टीका केली होती. तेव्हा त्या विविध पक्षात प्रवेश करणार असं बोललं जात होतं. मी निष्ठेची इतकी लेचीपेची नाही, एक वेळ ऊस तोडायला जाईन पण निष्ठा गहाण टाकणार नाही, असं विधान पंकजा मुंडे यांनी केलं होतं. 5 वर्षांनंतर अखेर त्यांना बीड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. अशाच नवीन माहितीसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.